या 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 या.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळे कामं झालेले आहेत, गाडीवर बसून कशी टी व्ही वगैरे बघून गेले आणि आता खूप काही मजा चाललेली आहे. तुम्हाला मी माझ्याकडे कॅमेरा करून तुम्हाला ऐकायला होते. आत्ताची भाजी घेऊन आलेत पप्पा आणि भाजी अशीच टाकून बसलेले आहेत. तर हे कपडे वगैरे आलेले शिवायला असेच पडले. नवीन नवीन डिझाईन टाकत चाललेली आहे ब्लाऊजचे. ह्याच्या आधी भाजी हे आत्ताच बघा आणि दुसऱ्या रूममध्ये जाते ते ऐकते. तर मी तुम्हाला सांगते, आज माझ्या जीवनातला खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्याच्या आधी ना आमच्या दोघांच्या आणि त्यात आमचा वाद पण झाला आहे आज आणि भांडले पण. आणि ते नक्कीच मला सांगते आता काय करते. आले बाहेरून आले आणि जशी ती पोटी करत होती, पोटी केली ना पप्पा आल्याशिवाय करत नाही. तू धुवू नको, लई रा रडत होती जोर जोरानं. पप्पा हा पाहिजे. मग त्यांनी पोटी साफ केली, त्याला अंघोळ आणि मालिश सकाळीच करून गेले होते तिला चारून. आणि जशी भाजी घेऊन आले ना, अजून सुट्टीवर आज एक दिवस आहेत, तर तसेच ना भाजी फेकायला लावली. ती बघा, बट ब्रेड बी ठेवायला नाही लावलं. आणि मी आंघोळ केलेली आहे आणि आत्ता आंघोळ करून मी सगळी कामं करून त्यात पप्पांना बोलवलं आहे. त्यांची गाणी ऐका तुम्ही. आणि भाजी बघितली ना, अशीच फेकून बाथरूममध्ये घुसलेत बघा. हां चला ऐका.
या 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 या.
पंडित मी येते आंघोळ घालायला. कशी मैं आ जाती हूँ, मैं मैं नहलाती हूँ. हाँ रुको, क्यों मैं आ रही? हाँ नहीं नहीं, निकलो पंडित, बाहर निकलो आप. मैं मैं नहलाती हूँ पापा.
नहीं जा रहा
अब मैं नहलाती हूँ ना.
हाँ? प्यार से नहीं रहता है.
बघितलं का, मी प्यार से नहलाती नहीं हूँ क्या? अच्छा नहीं नहीं, प्यार से नहला देती हूँ मैं. आ जाओ आ जाओ. आ, पंडित तुम्ही या बाहेर, मी नहाते नहा दे. गाना सुना दे, एक गाना सुना दे.
सुनाओ मम्मी को.
जॉनी जॉनी वाला सुना दो पप्पा को. ठीक है, जाने दो फिर. मैं मी येते. हा थांबा.
पप्पा क्या होता है है ना बेटा? कौन सा गाना गाएगी?
लय पुळका असतो बघा, किती लाडी गोडीनं ये होता है, छोटा बेबी होता है. क्या हुआ? आती हूँ, रुक फिर.
हाँ बेटा.
बघू.
मुझे कुछ नहीं है.
म्हणजे मम्मी को क्यों
हाँ, शैम्पू लगा रहा हूँ ना.
शॅम्पू लय ते हळूच घालतेत ना अंघोळ. तर चला, आज ना तुम्हाला खूप महत्त्वाचा दिवस आहे माझ्यासाठी. आज मला सोळा वर्ष झाली माझ्या जीवनात माझे मिस्टर आले, माझी जिंदगी वेगळी झाली, माझी मुलं झाली. आजचा आज दोन डिसेंबर आहे, साडे अकराला मी व्हिडिओ बनवत आहे. आणि चला, आत्ताशी माझी कामं झाले, स्वयंपाक नाही झालेला, सगळी कामं झालेत क्लीन. आणि भाजी आणलेली तशी पडलेली आहे. व्हिडिओ बघितला तुम्ही, गाईचे कपडे काढले पडलेत, पूर्ण कामं झालेत. आणि मी असं नॉर्मल आहे, कारण आत्याबाई गेल्या त्यामुळं काय. आणि आजपर्यंत माझ्या लग्नाच्या वाढदिवस वाढदिवसाच्या वेळी काय ना काय होतं. आदल्या दिवशी एक तारखे एक डिसेंबर या दोन डिसेंबरला काय ना काय काय ना काय ऐकाय भेटतं. तर असं का काय माहीत. आणि मला गिफ्ट खूप मोठा आणला आहे, तुम्हाला दाखवते. तसं पण गिफ्ट कुठे ठेवलं आहे बघते, घेऊन जाते. आली मी ड्रेसिंग रूममध्ये इकडं. एक मिनिट, मी काढते माझा गिफ्ट, तुम्हाला नाही दाखवत नंतर, थांबा. गिफ्ट आणलेला आहे मला, काय आहे बघू. त्याच्या आधी आज दोन डिसेंबर, मला बोललीच मी दोन डिसेंबरला माझ्या लग्नाचा वाढदिवस असतो. आणि आता <coughs> हा ड्रेस मी शिवलेला का नाही तोच घातला आहे. खूप लूज झालेला आहे, एकदम लूज. पण थंडीमध्ये ठीक आहे ना, थोडं मोसम ठीक आपल्याकडं पण झालेत ना, म्हणजे थंडी वाढलेली आहे इकडं, थोडी थोडी वाढत आहे, पण पोल्युशन जास्त आहे, त्यामुळं ना हे करावं लागतं. किती वर्ष झालं राजश्रीला, राजश्री असतानाचा हा ड्रेस, हा नवीन फॅशन तेव्हा बटणं लावून वगैरे होती ना तवाचा. आत्तापर्यंत आता घालून जर बाहेर गेली का नाही, कोण नाही म्हणत की शिवलाय. असे खूप शिवलेले आहेत, कोण म्हणत नाही की मॅडम तुम्ही शिवला, ताई तुम्ही शिवला. तेव्हा स्वतः शिवून घेतात ना, तेव्हा विश्वास करतात की हा शिवला आहे. तर यूट्यूब नव्हतं ना त्यावेळी शिवलेला आहे. तर चला, जयूचा आणि तुमच्या जावई बापूंचा, माझे फौजी साहेब माझ्या आ दोन दोन डिसेंबर दोन हजार आठमध्ये माझ्या जीवनात आले आणि आमच्या दोघांचं लग्न झालं त्या दिवशी. आज माझी ॲनिव्हर्सरी आहे, तर मला माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दोघांना खूप सारे शुभेच्छा हवे आहेत. फक्त आशीर्वाद आणि प्रेम, ह्याच्या अदरवाईज काही नको मला. आली बघा विमान. तर चला, आज माझा वाढदिवस लग्नाचा. आणि एक मिनिट, आणि माझी बहीण इतकी आनंद होती, इतकी आनंद. तर माझ्या वाढदिवसाच्या दिवशी काय ना काय घडतं बरं का. आता गाई खुश आहे, तर मी काय बोलू शकत नाही आता, कॅमेरा जास्त वेळ काळ बघूनच करणार आहे सगळं. आणि त्यामुळं ना आज चांगला दिवस आहे, कोण काय बोलतंय त्याच्याकडं नाही, वेळ येईल त्यावेळी नक्कीच, आहे का नाही. जास्त हे केलं ना डोक्यावर बसतेत माणसं. तर चला, आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, मला खूप आनंद आहे. जावई बापूंनी काय वा वाढदिवसाला गिफ्ट दिले हे सांगते. तर मग मी ओले वापरते, मला खूप कमेंट आले, त्या ओलेमध्ये मला एक व्हिडिओ बनवायचा आहे. तर आज आता का नाही एवढे डिझाईनचे ब्लाऊज वगैरे का शिवते ना, तर आता मला का नाही कमेंटवर पण आलेलं आहे मशीनबद्दल, ती पण सांगते. तर जास्त वेळ घेत नाही. चला, आज आणि ओले कसं लावायचं हे सगळं सांगते. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओमध्ये मला सांगितलं, दोन वर्षात मी सर्वांना सांगितलंय, ज्यांनी यूज केलेला आहे त्यांना फरक पडलेला आहे वांग बिंग जाण्यासाठी, काळे डाग जाण्यासाठी. तर मग मी ओले लावते, फेअर लवली वगैरे काही लावत नाही. तर परत हे करते. तुमच्या जावई बापूंनी माझ्यासाठी गिफ्ट काय आणलं बघितलं ना, इतका मोठा एवढं पैसे का म्हणून खर्च केला असेल सांगा बरं. मला नको नको झाले इतका मोठा गिफ्ट. हे बघा किती मोठा आहे माझ्या. हे किती आण कधी आणले माहितीये का, दोन तीन दिवस झालं घातलेला नाही. आणि मी म्हटलं पंडित मला वाढदिवसाचं गिफ्ट काय देणार, ते म्हणते तुला काय द्यायचं, प्रत्येक कधीही मला वाढदिवसाचं गिफ्ट भेटत नाही, तर म्हणून रुसलेली आज. मला कधीतरी द्या म्हणलं, आता तरी द्या, मुलं मोठी झाली आता, आता तरी तुम्हाला जाणीव व्हायला पाहिजे की द्यावी म्हणून. आता तर सगळे मला पण पहिलं कळायचं नाही म्हणून मी बसलेली गिफ्ट वगैरे. माझा वाढदिवस कधीही माझा पा दहा पाच हे ज मईचा माझा वाढदिवस असतो पाच तारखेचा, तर माझा कुणीही पाच तारखेचा वाढदिवस असतो मई महिन्यात.
आजा बेटा, आजा इधर.
मै वाढदिवस कधीच साजरा केला नाही, खोटं कशाला. तर लग्न तरी लग्नाचा वाढदिवस पण केलेला नाही, पण घर करायचा म्हणला तर काही ना काही घटना घडत असते.
करो मैं लेके आता हूँ ना.
मग मी म्हटलं आजपर्यंत सोळा वर्ष झाले लग्नाचा गिफ्ट मला काही भेटलेलं नाही, बिलकुल नाही. तर मला म्हणलं की मी म्हणलं की द्या एक गिफ्ट काहीतरी द्या ना मला. तर म्हणलं हसून खेळून पैसे तरी द्या. तर म्हणजे पैसे कशाला पाहिजे तुला, गिफ्ट द्या. तर गिफ्ट काय गिफ्ट देऊ तुला, टोपी घाला आणि मधुबाला पण. तर मला ही टोपी आणली, म्हणते तुला ही लग्नाचाच गिफ्ट आहे तुझ्यासाठी, तर चला घालूया. तर माझ्यासाठी का नाही माझा लग्नाचा गिफ्ट मी आज रागवणार. तुम्ही म्हणसाल आज कमेंटमध्ये तुला कशाला पाहिजे, तीच आहे तुझं सर्व फौजी साहेब. तर मी खरं सांगते मला आज राग आहे, मी लग्नाचा गिफ्ट घेऊन सोडणार आहे, नाही घेत कधीच. तर बघा, तर माझा लग्नाचा गिफ्ट बघा, टोपी कॅप आणले. तर म्हणते तू मधुबाला बनून बस, तर घातलेला आहे. तर चला खूप सारे शुभेच्छा आणि आशीर्वाद द्या दोघांना. हे तर एक बटनला थोडंसं नाही हितपर्यंत अटॅच करते है नाही हितपर्यंत, तर हितनं निघालेलं असणार आहे शिलाई. ह्यामुळे जाड होती ना त्यावेळी तब्येत, त्यामुळे ठीक बसत होता ना. आता पण बसते पण थोडंसं जास्त होतंय. म्हणजे पहिले गळे खूप घालायचो त्यावेळी ती हे होऊन जायचं, कळायचं नाही. आता आपण गळे शॉर्ट घालतो, आता नेक बोट नेक वगैरे आले. तर चला आज काय नाही एवढं गायचं. मम्मी हसतो नाही किंवा हस रे रे
मम्मी हंस रही है.
तर चला, हस रे, हस हस. बघा, मेरे को गिफ्ट चाहिए. पप्पा पापा को बोलो, मम्मी को गिफ्ट दे दो पापा.
हाँ, मम्मी दे दो गिफ्ट.
हा, बघितलं का? माझ्याकडून मागते ना. तुम्ही द्या मला.
मम्मी, गिफ्ट दे दो मम्मी.
पंडित, मला गिफ्ट द्या. काय देताय बघते आज संध्याकाळपर्यंत मी. उद्या मला कमेंट करा. उद्या बघायचं असेल तर मी आज संध्याकाळपर्यंत मागते, काय गिफ्ट देते बघते. हा, एक दिवस नाही, सोळा वर्ष पूर्ण झाले. आज मला सतरा वर्ष स्टार्ट होते लग्नाला. मुलगा मोठा झाला, दहावीत गेला, तरी एक गिफ्ट आजपर्यंत नाही. तर मा- मला किती वाईट वाटत असेल. आ तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप सारे शुभेच्छा द्या आणि सर्वांना love you, thank you so much.